सोलापूरहुन तिरुपती आणि बंगळुरू या मार्गावर विमानसेवा देण्यासाठी इंडिगो कंपनीचे प्रयत्न सुरू आहेत.
होटगी विमानतळावरून तिरुपती आणि बंगळुरूकरिता विमानसेवा सुरू करण्यासाठी इंडिगो ही विमान कंपनी उत्सुक असून सेवेसाठी आवश्यक प्रमाणपत्रांसाठी त्यांची धावपळ सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इंडिगो कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून सोलापूरचं सर्वेक्षण झालं असून विमानसेवेला आवश्यक परवानगी प्रमाणपत्राची पूर्तता करून घेण्याची कामं सुरू आहेत. प्रमाणपत्रांची पूर्तता होताच सोलापुरातून तिरुपती आणि बंगळुरूसाठी विमानसेवा सुरू होणार आहे. होटगी विमानतळावरून सोमवार 23 डिसेंबरपासून विमानसेवा सुरू होणार आहे. विमानतळ प्रशासनाकडून त्याची तयारी सुरू आहे. फ्लाय 91च्या अधिकाऱ्यांनी नुकताच सोलापूर दौरा केला. त्यांनी मनुष्यबळाची नियुक्ती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचं लोकार्पण झालं. त्यानंतर विमानसेवा सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हालचाली झाल्या. फ्लाय 91 या विमान कंपनीनं त्यांच्या वेबसाईटवर सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते गोवा अशी विमानसेवेची जाहिरातीही सुरू केली आहे. आठवडाभरात वेबसाईटवर तिकीट विक्री सुरू होणार असल्याची माहिती कंपनीचे अधिकारी देत आहेत. लवकरात लवकर तिकीट विक्रीची सेवा सुरू करण्याची मागणी सोलापूरकरांकडून होत आहे.